तर बघा काय शासन निर्णय झाला, याच्यात काय म्हटलं आहे, शिक्षण सेवक योजनेत सुधारणा करण्याबाबत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच शंभर टक्के अनुदानित खाजगी शाळा ज्यामध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा तसेच अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतने व सैनिकी शाळा यांचा समावेश आहे. अशा सर्व शाळांना सन दोन हजारपासून शिक्षण सेवक योजना लागू झाली आहे. या योजनेतील काही तरतुदीमध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात यायला आलेल्या आहेत. सद्यस्थितीत या योजनेनुसार उमेदवारास थेट शिक्षक पदावर नियुक्ती न देता तीन वर्षे कालावधीसाठी मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात येते. या कालावधीत उमेदवारांची सेवा समाधानकारक असल्यास त्यास नियमित शिक्षक म्हणून मान्यता देऊन योज येऊन अनुदेय वेतनश्रेणीत लागू केली जाते. सद्यस्थिती विविध पद्धतीने शिक्षण पदावर नियुक्त झालेल्या व्यक्तीची त्या पदावरील तीन वर्ष कालावधीची सेवा पूर्ण होण्यापूर्वी जर अन्य समान अथवा समान शिक्षणसेवक पदावर नव्याने विविध पद्धतीने नियुक्ती झाल्यास अशा व्यक्तीस पुन्हा तीन वर्षाचा शिक्षणसेवक कालावधी पूर्ण करावा लागतो. पूर्वीच्या शिक्षणसेवक पदावरील त्यांची सेवा नवीन शिक्षणसेवक पदाच्या तीन वर्ष कालावधीच्या परिगणनेसाठी विचारात घेतली जाते. त्यामुळे गुणवत्तेच्या आधारे पात्रता सिद्ध करून उच्च स्तरावरील शिक्षणसेवक पदावर नियुक्ती मिळवणाऱ्यांना व्यक्तीसाठी बाब काहीशी अन्यायकारक आहे. उपरोक्त अडचणी दूर करण्याच्या अनुषंगाने आवश्यक उपाययोजना करण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त शिक्षण यांनी संदर्भ क्रमांक तीन अन्वये शासनास सादर केला आहे. सदर प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यात आला असता त्या विभागाने असे अभिप्राय दिले आहेत की शिक्षणसेवक योजनेचे मूळ धोरण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे असल्याने सदर धोरणामध्ये बदल सुधारणा करण्याच्या अनुषंगाने वेगळ्याने कोणताही अभिप्राय नाही. उपरोक्त बाबीच्या अनुषंगाने आवश्यक ती कारवाई करण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर शासन निर्णय काय झाला बघा, राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच शंभर टक्के अनुदानित खाजगी शाळा ज्यामध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा तसेच अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतने व सैनिकी शाळा यांचा समावेश आहे. त्यातील कोणत्याही स्तरातील व कोणत्याही माध्यमातील कोणत्याही शाळेत विविध सम विविध मार्गाने शिक्षणसेवक पदावर नियुक्ती झालेल्या व्यक्तीची शिक्षणसेवक कालावधी पूर्ण होण्याआधी कोणते कोणतेही कोणत्याही स्तरातील व कोणत्याही माध्यमातील पूर्वी पूर्ववत कोणत्याही शाळेत शिक्षणसेवक पदावर विविध मार्गाने नव्याने नियुक्ती झाल्यास त्या व्यक्तीस नव्याने नियुक्तीच्या अनुषंगाने तीन वर्षाचा पूर्ण शिक्षणसेवक कालावधी लागू राहणार नाही. पूर्वीच्या शिक्षणसेवक पदावर त्याने व्यतीत केलेला कालावधी विचारात घेऊन केवळ उर्वरित कालावधीसाठी त्याला नवीन शिक्षणसेवक पदाचा कालावधी लागू राहील. सदर शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकाच्या ज्या पासून ज्या उमेदवारांचा शिक्षणसेवक कालावधी चालू आहे केवळ अशाच उमेदवारांचा लाभ अनुदेय असेल. असा शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकापूर्वी ज्या शिक्षणसेवक कालावधी पूर्ण होऊन नियमित नियुक्ती झाली अशा शिक्षकांना लाभ अनुदेय असणार नाही. एखाद्या उमेदवारांचे पूर्वीच्या शिक्षणसेवक पदावरील सेवा व सध्याच्या कार्यरत असलेल्या शिक्षणसेवक पदावरील सेवा दोन्ही सेवेचा कालावधी तीन वर्ष किंवा अधिक झाला असेल अशा उमेदवाराचा शिक्षणसेवक कालावधी सदर शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकास संपुष्टात येईल व त्यास नियमित वेतनश्रेणी अनुदेय ठरेल. सदर तरतुदीस प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बाधा पोहोचेल अशी तरतुदी शिक्षणसेवक योजनेशी संबंधित अन्य शासन निर्णयात असल्यास सदर तरतुदीच्या अंमलबजावणीसाठी अशा बाधा पोहोचवणाऱ्या तरतुदी त्या मर्यादेपर्यंत निष्प्रभ समजण्यात याव्या. शिक्षणसेवक योजनेसंदर्भातील अन्य तरतुदी या यथास्थिती यापुढे लागू राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.